नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसू सगळ्यांना हात जोडून सांगत असते की यात माझी काहीच चूक नाही आहे, मी त्याच्यापासून फक्त वाचण्यासाठी हे सगळं तुमच्यापासून लपवलं, यामागे माझा काहीही हेतू नव्हता, प्लीज मला माफ करा आकाशराव, चला ना आपल्याला बनीला वाचवलं पाहिजे, प्लीज चला ना, यावेळेस तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य आहे, मी चुकले मान्य आहे मला, पण आता आपण बनीला वाचवायला जाऊयात ना, प्लीज आकाशराव काहीतरी बोला. आकाश काहीच बोलत नसतो, तो मान खाली घालून बसलेला असतो. जयश्री म्हणते की तो नाही येणार वाचवायला, आणि काय येईल तो वाचवायला, एवढं खोटं बोललीसच ना, आता खरं बोलशील कशावरून? आकाश तू अजिबात कुठे सुद्धा जायचं नाहीयेस असं म्हणून जयश्री आकाशला सांगते. माधवराव म्हणतात की वसू तू हे खूप चुकीचं केलंस. वसू म्हणते की हो सगळं मान्य मला, सगळ्यांचं सगळं मान्य, पण प्लीज आकाशराव उठा ना, आपण बनीला वाचवायला जाऊयात. तेवढ्यात आकाशचा फोन वाजतो, फोनमध्ये व्हिडिओ कॉल असतो. तो व्हिडिओ कॉल उचलल्यानंतर बघतो तर तिथे बनी रडत असतो. तो बनीचा व्हिडिओ दाखवून म्हणतो की लवकरात लवकर तुमचा मुलगा तुम्हाला जिवंत हवी असेल तर 5 करोड रुपये कॅश घेऊन मी सांगतोय त्या पत्त्यावर यायचं, नाहीतर हा मुलगा जिवंत भेटणार नाही असं म्हणून तो बनीकडे दाखवतो. बनी रडत असतो, बाबा प्लीज वाचवा मला, बाबा प्लीज लवकर या, मला हे लोक मारतील असं म्हणून तो आकाशला बोलवत असतो. हे सगळं चालू असताना आकाश सगळं व्हिडिओ कॉल बघत असतो. वसून हे बघितल्यानंतर अजून ती घाबरते आणि प्लीज तुम्ही चला ना असं म्हणून हट्ट करायला लागते. कोणीच तिचं काहीच ऐकत नाही. एकदम आकाश उठतो आणि आपल्या बेडरूममध्ये निघून जातो. त्यानंतर वसुंधरा मागे मागे चाललेली असते. जयश्री त्याला ओरडून सांगते की आकाश तुला इथून पुढे कुठेही काहीही जायची गरज नाही आहे, तो आपला मुलगा नाही आहे. हे सांगितल्यानंतर तो तसाच वर जातो. जयश्री मागे मागे जायचा प्रयत्न करते पण वसूला ते अडवण्यात तिथेच थांबते. माधवरावसुद्धा थांबतात की थांब वसुंधरा, तुला तिथे जायची काहीच गरज नाही आहे आणि इथून पुढे तू आकाशपासून लांब राहायचंस असं सांगून ते दटावून त्याला सांगत असतात. इकडे जयश्री आकाशच्या रूममध्ये पोहोचते तर आकाश बॅग घेऊन घरातले सगळे पैसे भरायला लागतो. जयश्री म्हणते की अरे तू काय करतोयस, घरातले सगळे पैसे का देतोयस, त्याला द्यायची काहीच गरज नाही आणि तो आपला मुलगा नाही आहे हे विसरू नकोस, हे सगळं आपल्या घरातलं दागिने पैसे कोणालाही द्यायचं नाही, ही आपली संपत्ती आहे. आकाश काहीच ऐकत नाही, तो पैसे भरत राहतो. दागिने उचलल्यानंतर जयश्री खूप चिडते आणि म्हणते की हे स्त्रीधन आहे, प्लीज आकाश हे तरी देऊ नकोस. आकाश काहीच बोलत नाही, सगळं खपाखप भरत असतो बॅगमध्ये. खाली येतो. खाली आल्यानंतर सुद्धा जयश्री त्याला अडवायचा पूर्ण प्रयत्न करत असते, तरीही आकाश काहीच ऐकत नाही. शेवटी वसुंधरा म्हणते की थांबा आकाश, मी सुद्धा येते, प्लीज माझ्या बनीला वाचवा, अहो मला पैसे नको आहेत, आपण फक्त बनीला वाचवायला जाऊयात असं म्हणून ते अडवत असते. जयश्री म्हणते की आकाश खरंच तुला हे सगळं द्यायची काहीच गरज नाही. तेव्हा ती वसूवर नको नको ते आरोप करायला लागते. आकाश चिडतो आणि म्हणतो की आई जरा शांत बस, किती बोलशील अगं, पण तू हा विचार केलायस का, ठीक आहे मान्य ह्या खोटं बोलल्यात, पण जर ह्या खरं बोलत असतील तर, 1% जरी खरं बोलत असतील तर पुढे काय? विचार कर, बनी मला माझा बाबा माझा बाबा म्हणून मला वाचवायला या असं बोलत होता. त्याचा माझ्यावर किती विश्वास आहे. उद्या खरंच बनीच्या जीवावर काही बेतलं आणि त्याला काही झालं तर आयुष्यभर मी मला माफ करू शकणार नाही. आणि आई काय आहे ना, तो माझा मुलगा आहे, मी त्याला मनापासून आपलं मानलं आहे, त्याच्यासाठी मला त्याचं रक्षण करायला गेलंच पाहिजे. जर यातलं 1% जरी खरं असेल तर सगळ्यांच्या जीवावर बेतेल. मान्य आहे वसुंधरा चुकल्या, त्यांची चूक कोणीच डिनायल करत नाही आहे, पण हे पण तेवढंच खरं आहे. जर यातलं खरं काही असेल तर आपण काय करणार आहोत? मला जायलाच हवं, मला माझी कर्तव्य पार पाडायलाच हवीत असं म्हणून तो तिथून बॅग घेऊन जातो. वसुंधरा मागे मागे जात असते. जयश्री तिला अडवते आणि म्हणते की झालं झालं तुझं सगळं साध्य, तुला हेच हवं होतं ना, घरातला सगळा पैसा लुबाडायला आली होतीस ना, पण तू लक्षात ठेव, माझ्या आकाशला काहीही झालं तरी तुला मी सोडणार नाही असं म्हणून ती वसुंधराला चांगलाच धमक्या देत असते. वसुंधराला 2 मिनटं काहीच कळत नाही, ती शांत उभी राहिलेली असते. वसुंधराला तिला हलवते आणि म्हणते की हे बघ लक्षात ठेव, तुला आता मी सोडणार नाही असं म्हणून ती म्हणते की आई मला जाऊ द्या, प्लीज जाऊ द्या इथून, मला माझ्या बनीसाठी गेलं पाहिजे. ती जात असते. जयश्री म्हणते की तू पैसे घेऊन पळून निघाली आहेस ना, तुझं सगळं उघड पडलं म्हणून तू पळून जातेस ना, प्लीज हिला अडवा, हो पोलिसांना बोलवा, तुम्हाला मी इतक्या दिवस सांगत होते ना, बघितलं ना त्यांचा खरा चेहरा, तुम्ही पोलिसांना बोलवा असं म्हणून ती माधवरावांना सांगत असते. वसू म्हणते की आई मी काहीही कुठे जात नाही आहे, मला माझ्या बनीला वाचवायला गेलं पाहिजे. जयश्री खूप तिला धमकी देते आणि म्हणते की हे बघे असं म्हणून तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढते आणि बाजूला फेकते. वसुंधराच्या मंगळसूत्र बाजूला पडतं. जयश्री म्हणते की हे बघ, लांब राहायचं माझ्या मुलापासून, माझ्या मुलाला काहीही झालं ना तर तुला सोडणार नाही असं म्हणून ती तिला धमकी देत असते. तेवढ्यात वसूला बनीचा आठवतं आणि ती येड्यासारखी करून म्हणते की नाही नाही मला गेलंच पाहिजे गेलंच पाहिजे असं म्हणून ती जयश्रीला धक्का देते आणि वसू तिथून निघून जाते. घरातले सगळे बघतच राहतात. जयश्रीला माधवराव उचलतात आणि म्हणतात की शांत बस जयश्री, बघूया आपण नंतर. वसुंधरा मागे मागे जाते व आकाश पुढे गेलेला असतो. वसुंधरा पूर्ण रस्त्याने पळत पळतच जाते. ती गाडीचा पाठलाग करायला बघते, मध्येच ती रिक्षा थांबते आणि आकाशच्या गाडीचा पाठलाग करते. पाठलाग करत करत मंगल मिल्सच्या तिथे ते दोघंसुद्धा पोहोचतात. जसा आकाश तिथे पोहोचतो ते बघितल्यानंतर तो माणूस विशाखाला फोन करून सांगतो की मॅडम तो इथे आलाय, पैशांची बॅग घेऊन सुद्धा आलाय, काय करायचं? विशाखा म्हणते की हो तुला माहीत आहे यापुढे काय करायचं ते, काम झालंच पाहिजे. तेव्हा तो म्हणतो की हो त्याचं कायमचं काम संपवतो असं म्हणून तो फोन ठेवतो. आकाश सगळीकडे बनी बनी म्हणून ओरडत त्याला शोधत असतो, तरी त्याला बनी कुठेच भेटत नाही. तो सगळीकडे शोधतो, सगळ्या रूममध्ये जातो, तो खूप घाबरलेला असतो. तो मोठ्या मोठ्यानी माझ्या बनीला सोडा असं म्हणत असतो. इकडे बनी घरी पोहोचतो.
घरी पोहोचल्यानंतर तो डायरेक्ट जयश्रीसमोर जातो आणि म्हणतो की माझे आई-बाबा कुठे आहेत? जयश्री एकदम तुटकपणे म्हणते की लांब राहा बनी, माझ्यापासून लांब राहा, जवळ येऊ नकोस असं म्हणून ती त्याला झिटकारते. तिकडे वसूचे आईवडील उभे असतात. ते बनीला बोलवतात, बाळा इकडे ये म्हणून बनी त्यांना मिठी मारतो. इकडे आकाशचं शोधकाम चालूच असतं, त्याला भेटत नाही. शेवटी तो वैतागतो आणि मोठ्याने कुठे आहे तुम्ही, कोण आहे का इथे, माझ्या बनीला सोडवा असं म्हणतो. तेवढ्या तिथून एक शूटर बंदूक घेऊन माणूस उभा असतो, तो त्याच्यावर निशाणा लावत असतो. तो म्हणतो की बॅग ठेवते आणि जा, तुझा बनी घरी सुखरूप पोहोचलाय, विश्वास नसेल तर घरी फोन करून विचार असं म्हटल्यानंतर आकाश घरी फोन लावतो. घरी फोन लावल्यानंतर अखिलचा फोन उचलतो आणि म्हणतो की बनी पोहोचलाय का तिथे? अखिल म्हणतो की हो, बनी आत्ताच पोहोचलाय. तेव्हा आकाश विचारतो की त्याला काही लागलंय का? फार काही लागलं नाही ना, चांगलं आहे ना बनी? नाही, काही झालं नाही असं खुणवतो. अखिल म्हणतो की त्याला काहीच लागलेलं नाहीये, तू तुझी काळजी घे, बरं ठेवतो फोन असं म्हणून आकाश फोन ठेवतो आणि तो माणूस म्हणतो की ती पैशाची बॅग ठेव आता, झाली ना खात्री, निघ इथून असं म्हटल्यानंतर आकाश ती बॅग खाली ठेवतो. वसुंधरा त्याचा पाठलाग करत असते. वसुंधराला तिथे कोणी काही दिसत नाही. शेवटी आकाश बॅग ठेवून मागे येतो. बंदूकवाला माणूस त्याच्यावर गोळीचा निशाणा धरूनच असतो. सगळं झाल्यानंतर आकाश माघारी चाललेला असतो. तेव्हा वसू त्याची माफी मागत असते, पण आकाश खूप चिडलेला असतो. तो तिच्याकडे रागाने बघत असतो. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आकाश तिथून जात असतानाच आकाशला तो माणूस गोळी मारतो आणि वसुंधराला त्याला बेशुद्ध अवस्थेत शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करत असते. आता पुढे काय होणार आहे हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.